नमस्कार, मी दीपक गुमाडे. वेल्हाणे गावाचा इतिहास लेखन संदर्भातून. वेल्हाणे हे गाव महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील धुळे तालुक्यातील एक महत्त्वाचे गाव आहे. हे गाव वाघी नदीच्या काठावर बसले असून या गावाचा ऐतिहासिक वारसा, सामाजिक संस्कृती खूप मोठी आहे. एक हजार नंतरच्या काळात विविध सत्ता अधिकार पत्त्याखाली हे गाव आल्याने मध्ययुगीन काळात यादव सत्ता बळकटीस आली होती. या काळात या प्रांतात अनेक गावे बसली आहेत. बहमनी सुलतानाच्या काळात इस्लामी धर्माची स्थापना झाली. या काळात इस्लामी धर्माचा प्रभाव या प्रांतातील काही भागावर दिसून येतो. या भागात निजामशाही उदयास आली. निजामशाहीच्या काळात अनेक युद्धे झाली, आक्रमणे झाली. त्या काळी या गावाच्या सुरक्षेसाठी गावाच्या बाहेरून तटबंदी, मोठी तटबंदी बांधण्यात आली होती. तसेच गावाच्या बाहेर वेशीतील गाव दरवाजे व त्याची उभारणी खूप भव्य आहे. पूर्वीला गाव बसवण्याच्या वेळेस देवस्की नावाची एक प्रथा होती. या प्रथेत बारा पाच्या संप्रदायात असलेले बारा वंशाचे बारा जोडपे असायचे. बारा जोडप्याची पूजा केली जात असे आणि मग गावासाठी त्या गावाच्या देव बनवला जात असे आणि त्या भक्ताच्या अंगात वारे येत असे. त्या वाऱ्याला इसवी सन पूर्वीला देवस्की नावाची एक प्रथा होती. देवस्की म्हणजे गाव बसवण्यासाठी केलेली एक महापूजा असायची. या पूजेत देवस्कीचे मुख्य घटक तीन आहेत. एक बारा पाचाची देवस्की, दोन तरंगे आणि तीन ग्रामदेवता. वंश पूर्व हे देवकी सुरू करण्यासाठी वेळी मनुष्याच्या अंगात संचार करतात. या संचाराला अवसरा, वारे येऊ देणे किंवा अंधार उभा राहणे असे शब्द आरूढ आहेत. त्यासरशी शिवकळा येणे असेही म्हणतात. या वंश परंपरांचा अधिकार देवता वेगवेगळे असून त्यांचे वंश पूर्वज प्रत्येक स्थळात स्थापले गेले आहेत. देवस्कीत गाव जोडला म्हणून अवतारी पुरुष ही देवता मानली जात असे. गाव बसवणारा पुरुष याला महत्त्वाचे स्थान आहे. चांगसुलतान देवस्थान वेल्हाणे गाव.
बारापाचा संप्रदायाची ही प्रथा धुळे, नंदुरबार, जळगाव या प्रांतात आढळून येते. ज्या स्थळाकडे या बारापाच्याचा मान असतो त्यांच्याकडे एक मढी असते, देवमढी. त्या देवमढीला देवमढी म्हणून ओळखले जाते. या देवमढीत एक एक वंशाचे दगड पुजलेले असतात. या देवमढीला देवमंडळ किंवा देवमढी स्थळ असे म्हणतात. भगवान शंकराच्या शापाने पांडव त्यांच्या अंशातून कलियुगात जन्म घेतील आणि त्यांचे पाप भोगून मी दिलेल्या शापातून मुक्त होतील असे बोलून असे बोलून शिव अदृश्य झाले. अर्जुन हा ब्रह्मानंद नावाने जन्म घेईल. ब्रह्मानंद माझा निष्पन्न भक्त असेल. नकुलाच्या अंशातून कणिकेचा जन्म होईल. हा रत्नभानूचा मुलगा असेल. भीम हा भीमसिंहाचा पुत्र म्हणून सहदेवासह रूपात जन्म घेईल. असे शंकराने दिलेल्या शापाची मुक्ती मार्ग दिलेला पांडवांनी महादेवांना नमस्कार केला आणि शिव अदृश्य झाले. इसवी सन तेराशे पाचमध्ये महलकदेव परमार हा मारला गेला. हा शेवटचा परमार राजाचा शासक होता. मोगलांच्या आक्रमणात मारला गेला. हा प्रांत मोगलांच्या ताब्यात आला तेव्हा कुंतीचा कलियुगात अवतार परमार राजाची मुलगी म्हणून जन्माला आली. तेराशे पाचमध्ये हे राजवट कायमचे नष्ट झाले तेव्हा अजमेरवरून परमार राजवट ती भैसावळी येथून स्थलांतरित करू लागली व तेथे ते या प्रांतात येऊन स्थिरावले आहे. वेल्हाणे नावाचे या मुलीचे नावावरून या गावाचे नाव वेल्हाणे असे पडले आहे व अर्जुनाचा अवतार चांगसुलतान अवतारित वेल्हाणे गावाला भेट देण्यासाठी आले होते. अवतारी पुरुष निंबाबाबा वाघ यांच्या सान्निध्याने हे गाव बसवण्यात आले होते.